Mumbai, Pune आणि मोठ्या शहरातील मोठ्या हॉस्पिटल्समध्ये उपचार घेण्यासाठी तुम्ही घाबरताय तर घाबरू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॉस्पिटल कितीही मोठं असलं तरी ते धर्मादाय आहे का ते पहा. मुंबई, पुण्यातील बरीच मोठी हॉस्पिटल्स जी आपल्याला प्रायव्हेट वाटतात ती धर्मादाय आहेत. मी तुम्हाला एक वेबसाईट सांगतो, charitymedicaldesk.maharashtra.gov.in ही वेबसाईट फक्त लक्षात ठेवा. तर धर्मादाय रुग्णालयात गरिबांना दोन प्रकारे उपचार मिळतात. एक म्हणजे पूर्ण मोफत आणि दुसरं म्हणजे सवलतीच्या दरात. तुमचं वार्षिक उत्पन्न जर 1,80,000पेक्षा कमी असेल तर तुम्ही ह्या नियमानुसार निर्धन रुग्ण म्हणून मोफत उपचार मिळवू शकता. त्यासाठी रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड आणि अर्ज करावा लागतो. हॉस्पिटलच्या क्षमतेच्या 10% बेड हे निर्धन रुग्णांसाठी राखीव असतात. दुसरं म्हणजे दुर्बल घटक. ज्या नियमानुसार ज्यांचं उत्पन्न हे 3,60,000पेक्षा कमी आहे त्यांना 50% सवलतीच्या दरात उपचार मिळतात. त्यासाठी एकूण बेडच्या 10% बेड राखीव असतात. हे उपचार मिळवण्यासाठी तुम्ही हॉस्पिटल प्रशासनाकडे विचारणा करू शकता. अर्ज केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण करून तुमच्यावर उपचार केले जातात. तसेच तुमच्या काही तक्रारी असतील तर तिथेच जिल्हास्तरीय समिती किंवा राज्यस्तरीय विशेष मदत कक्षाला तुम्ही संपर्क करू शकता. त्यासाठी हॉस्पिटलच्या आवारात समितीच्या सदस्यांची माहिती फलक लावणं हॉस्पिटलसाठी बंधनकारक सुद्धा असतं. त्याशिवाय धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाच्या 1800123221 या टोल फ्री क्रमांकाला संपर्क करू शकता आणि मदत घेऊ शकता. त्याशिवाय मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातूनही तुम्ही मोठ्या रुग्णालयांमध्ये उपचार मिळवू शकता. त्यासाठी तुमच्याकडे योग्य ती कागदपत्र आणि त्याची प्रक्रिया असणं आवश्यक आहे. त्यामुळे ही माहिती घ्या, त्या वेबसाईटवर जा आणि योग्य ती माहिती घेऊन उपचारही मिळवा. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करा.